नमस्कार, तुमचे गावाकडचे जीवन या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण चिकन सिक्स्टी फाय करणार आहोत. चिकन स्वच्छ धुवून हळद मीठ लावून घेतलं आहे. पातेल्यात तेल ओतून त्यात चिकन टाकून घेऊ. चिकन सिक्स्टी फाय करताना कच्चे किंवा शिजवलेले घेऊ शकता. आज आपण शिजवलेले घेणार आहोत. हलवून घेऊ. ताट झाकून ताटात पाणी ओतू. पाणी गरम झाले की पातेल्यात ओतू. हलवून घेऊ. चिकन साठ ते सत्तर टक्के शिजवणे. चिकन शिजलेले आहे. एका भांड्यात चिकनचे मऊ मऊ तुकडे काढून घेऊ. एक चमचा हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर, दोन चमचे चिकन सिक्स्टी फाय मसाला, चवीनुसार मीठ, आलं लसूण कोथिंबीर पेस्ट, दोन चमचे कॉर्न फ्लॉवर, एक चमचा लिंबाचा रस. हलवून घेऊ. दोन चमचे तेल. सर्व मसाले चिकनला लागले पाहिजेत. अशा प्रकारे दहा ते पंधरा मिनटं मुरत ठेवू. दहा ते पंधरा मिनटं झाले आहेत. तेल ओतून घेऊ. तेल गरम झाले की चिकनचे तुकडे सोडू. चिकनचे तुकडे मंद आचेवर लालसर तळून घेऊ. चिकन सिक्स्टी फाय चवीला खूप छान लागतात. तळून झाले की एका ताटात काढून घेऊ. अशा प्रकारे सर्व तुकडे तळून घेऊ. असे मंद आचेवर तुकडे तळले की आतून छान शिजतात.
आपले सर्व चिकनचे तुकडे तळून झाले आहेत. तुम्हाला चिकन सिक्स्टी फायची रेसिपी आवडली तर करून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तुम्ही आमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.